दत्तप्रभूंचे तिसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे मंदिर वैराग, तालुका बार्शी येथे आहे. कालिदास काका केसकर यांनी वयाच्या 8व्या वर्षांपासून दत्तप्रभूंची उपासना सुरू केली. आज ते 90 वर्षांचे असले तरी तीच भक्ती सेवा अखंड आहे. रानातील वस्तीजवळ औदुंबर वृक्ष होता. त्याजवळ गायत्री व हनुमान मंदिर स्थापन केले. त्यांची उपासना सुरू होती. अचानक तो वृक्ष वठला. याबाबतची विचारपूस करण्यासाठी ते गुरुनाथ बाबा दंडवते महाराज यांच्याकडे आले. त्यांनी उपासनेची आज्ञा केली. दंडवते महाराज ही पूर्वी त्या ठिकाणी आले होते. मामासाहेब देशपांडे या गुरूंच्या आशीर्वादाने त्यांनी औदुंबर व पुणे येथे त्यांनी गायत्री पुनश्चरण केले. देवाच्या कृपेने 10 ते 12 वर्षानंतर शेतातील वठलेला औदुंबर पुन्हा बहरला. त्यानंतर केसकर यांनी त्या ठिकाणी 5 प्रदीर्घ अनुष्ठान केले. दंडवते महाराज व देशपांडे मामा यांच्या आशीर्वादाने नृसिंह सरस्वती महाराज मंदिराची उभारणी झाली. गावकरी भाविकांच्या पुढाकारातून 2009 मध्ये मंदिर उभारणी पूर्ण झाली. मंदिरात अखंडपणे सेवा सुरू आहे. खास जयपूर, राजस्थान येथून मूर्ती तयार करून घेतली. अतिशय रेखीव सुबक मूर्ती आहे. अवधूत जयंती, नृसिंह सरस्वती जयंती, गुरुपौर्णिमा असे वर्षभरात विविध उत्सव सोहळे होतात. प्रत्येक गुरुवार, पौर्णिमा, सण उत्सवात भाविकांची गर्दी असते. माधुकरी सेवा आहे. दत्त जयंती निमित्ताने शनिवारी सायंकाळी दत्त जन्मोत्सव पाळणा आहे. गुरुचरित्र पारायण, भजन कीर्तन सेवा सुरू आहे. रविवारी महाप्रसाद सोहळा असल्याचे मंदिराचे ज्येष्ठ सेवेकरी कालिदास काका केसकर यांनी सांगितले.